JEE आणि नीटचे प्रशिक्षण आता आपल्या विभागात. IIT, NIT, IISER, एम्समधून उत्तीर्ण होऊन गेली अनेक वर्षे शिक्षण क्षेत्रात काम करत असलेले भारतातील सर्वोत्तम शिक्षक. ऑनलाईन तसेच ऑफलाईन बॅचची सुविधा. खात्रीशीर चांगला निकाल देणारी अभ्यासक्रमाची रचना आणि त्याला तंत्रज्ञानाची जोड देत रिअल अकॅडमी घेऊन आली आहे सायन्स हायब्रिड प्रोग्रॅम. 11वी 12वी सायन्स बोर्डाची आणि इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या JEE, NEET, CET परीक्षांची संपूर्ण तयारी. राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय प्रवेश परीक्षांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना मानाचे स्थान प्राप्त करता यावे आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वपरीने मार्गदर्शन करता यावे यासाठी रिअल अकॅडमीचा हा एक प्रामाणिक प्रयत्न. आजच संपर्क करा.
उद्यान विद्या कॉलेजचे विद्यार्थी कॉलेजसाठी भूषण आहेत. ते आनंदाने कष्ट करतात. श्रमसंस्कार शिबिराच्या माध्यमातून सविता आश्रमात विद्यार्थ्यांना देखील बांधवांचे जीवन आणि समस्या जवळून अभ्यासण्याची संधी मिळणार आहे. शिबिराच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये समाजातील निराधार वंचितांप्रती संवेदनशीलतेची जाणीव निर्माण होईल आणि ते जबाबदार नागरिक म्हणून भूमिका पार पाडतील, असे प्रतिपादन उद्यान विद्या महाविद्यालयाचे सहयोगी अधिष्ठाता डॉक्टर राजन खांडेकर यांनी केले. कॉलेजचे सविता आश्रमातील राष्ट्रीय सेवा योजना विशेष श्रमसंस्कार शिबिर प्रसंगी ते बोलत होते. उद्यान विद्या महाविद्यालय मुळदे हे विविध समाजोपयोगी कार्यक्रम आयोजित करण्यामध्ये नेहमीच अग्रेसर राहिलेले आहे. विद्यालयाने आजपर्यंत विविध कार्यक्रमामधून सामाजिक बांधिलकी जपण्याचा प्रयत्न केलेला आहे. याचाच एक भाग म्हणून यंदा सलग दुसऱ्या वर्षी दिनांक 13 ते 15 मार्च 2024 दरम्यान राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून पणदूरच्या सविता आश्रमात विशेष श्रमसंस्कार शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. महाविद्यालयाचे सहयोगी अधिष्ठाता डॉक्टर राजन खांडेकर व जीवन आनंद संस्थेचे अध्यक्ष संदीप परब यांच्या हस्ते फीत कापून आणि दीपप्रज्वलन करून शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. 3 दिवस विद्यार्थ्यांनी आश्रमात राहून वयोवृद्ध, निराधार, अनाथ बांधवांचे जीवन जवळून पाहिले. बांधवांच्या सेवेत ते आनंदाने सहभागी झाले. आनंदाने त्यांनी श्रमदान केले. शिबिरातील बौद्धिक सत्रांमध्ये संदीप परब यांनी विद्यार्थ्यांना प्रेझेंटेशनद्वारे जीवनानंद संस्थेच्या कार्याची माहिती दिली, तर संस्थेचे सचिव ॲडव्होकेट किसन चौरे यांनी सोशल मीडियाच्या आधारे त्यांनी सविता आश्रमातील बांधवांच्या कुटुंब पुनर्मिलन विषयीचे प्रयत्न, अनुभव व प्रक्रियेविषयी मांडणी केली. मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर रुपेश पाटकर यांनी युवकांचे मानसिक आरोग्य, तर श्री चेंदवणकर व सहदेव पाटकर यांनी शेती व मधुमक्षिका पालन विषयी मार्गदर्शन केले.
डॉक्टर राजन खांडेकर, सहयोगी प्राध्यापक डॉक्टर संदीप गुरव व NSSचे कार्यक्रम अधिकारी डॉक्टर गिरीश उईके यांच्या संयोजन व मार्गदर्शनातून शिबिर यशस्वीपणे संपन्न झाले. विद्यार्थ्यांमध्ये समाजातील वंचित निराधार घटकांप्रती सामाजिक बांधिलकी निर्माण व्हावी या मुख्य उद्देशाने या निवासी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. प्रत्येकाने आयुष्यात एकदा तरी सविता आश्रमाला भेट देऊन या निराधार गरजू लोकांच्या वेदनेवर फुंकर घालणे गरजेचे आहे आणि या संस्थेच्या कार्यात खारीचा वाटा उचलणे गरजेचे असल्याबाबत प्राध्यापक डॉक्टर संदीप गुरव यांनी भावना व्यक्त केली. किसन चौरे, kokan now.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.